आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नाशिक मतदारसंघात महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झाला. नाशिकमधील तीनही विधानसभा मतदारसंघ म्हणजेच नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्य हे तीनही विधानसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे आणि तरीही या मतदारसंघात महायुती तोंडावर पडली आहे. तीन पैकी दोन महिला मतदार असलेल्या मतदारसंघामधील विधानसभेचं गणित लोकसभा निवडणुकीने बदलून टाकलंय. त्यामुळे आता काही महिन्यात होऊ घातलेली विधानसभा निवडणूक भाजपला जड जाणार आहे का, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. लोकसभा निवडणुकीत मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघात अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सतरा तर महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना चौऱ्याऐंशी हजार नऊशे सहा मतं मिळाली. वाजे यांना गोडसेंपेक्षा तीन हजार आठशे सहा मतं जास्त मिळाली. इथे भाजपच्या प्राध्यापक देवयानी फरांदे या आमदार आहेत. अल्पसंख्याक, दलित आणि मागासवर्गीयांची एक ते सव्वा लाख मतं असलेल्या या मतदारसंघात मविआला मिळालेली आघाडी भाजपसाठी चिंताजनक म्हणावी लागेल. मविआत मात्र मतदारसंघ कोणाच्या वाटेला जाईल हे सध्या अनिश्चित आहे. सध्या शिवसेना ठाकरे गटाचे वसंत गीते यांनी या मतदारसंघातून यापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लढताना दोन हजार नऊ साली विजय आणि दोन हजार चौदा साली पराभव मिळवला आहे. मतदारसंघातील अल्पसंख्याक, दलित आणि मागासवर्गीय ही त्यांची मतपेढी आहे. या मतपेढीच्या जोरावर आणि राज्यातील बदललेल्या परिस्थितीत गीते हे उमेदवारीसाठी इच्छुक असले तरी ठाकरे गटाच्या वाटेला हा मतदारसंघ येईल का हे प्रश्नचिन्ह आहे. भाजपच्या महिला आमदार असलेल्या नाशिक पश्चिम हा दुसरा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात मविआचे वाजे यांना त्र्याण्णव हजार नऊशे तेरा तर महायुतीचे गोडसे यांना एक लाख चोवीस हजार आठशे सत्तावीस मतं मिळाली. गोडसे यांना एकतीस हजार दोनशे दहा एवढं मताधिक्य मिळालं. आणि असं असलं तरी मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत मताधिक्य बहात्तर हजार मतांनी घटलंय. त्या निवडणुकीत गोडसे यांची आघाडी एक लाख चार हजारांची होती. प्रामुख्याने कामगार वस्ती असलेल्या या मतदारसंघात महायुतीचे पंचवीस नगरसेवक आहेत आणि तरीही भारतीय जनता पक्षाला एवढी घट पाहायला मिळाली आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीत उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घ्यावे लागलेले माजी नगरसेवक दिनकर पाटील हेही विधानसभेसाठी याच मतदारसंघात उमेदवारीच्या तयारीत आहेत. दुसरीकडे मविआकडून ठाकरे गट या जागेवर हक्क सांगण्याची अधिक शक्यता आहे. जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर हेही संजय राऊत यांचे निकटवर्ती असल्याने त्यांच्यासाठी राऊत ही जागा मागून घेतील असं दिसतंय. विधानसभेसाठी नाशिक पश्चिमची जागा ठाकरे गटाला सोडल्यास नाशिक मध्यच्या जागेवर मविआतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यावर दावा करू शकतील.
नाशिक मध्य मतदारसंघातून ठाकरे गटातून उमेदवारीची तयारी करणारे वसंत गीते यांची त्यामुळे अडचण होऊ शकते. लोकसभा निकालातून बोध घेऊन महायुतीच्या दोन्ही महिला मतदारांना स्थानिक पातळीवरील प्रश्न लक्षात घेऊन प्रचाराची दिशा निश्चित करावी लागणार आहे. मात्र एकूणच मतांचा बदललेला कल पाहून भारतीय जनता पक्षाला नाशिक मतदारसंघ जड जाणार आहे एवढं नक्की. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Sarkarnama.